परिचारकांविरोधात नगरपरिषद निवडणुकीत विरोधकांचा निभाव लागणार का? का विरोधक परिचारक गटाचा धुव्वा उडवणार? पंढरपूर शहर व तालुक्यातील राजकारण, समाजकारण, सहकार यावर परिचारक घराण्याची गेल्या अनेक वर्षापासून मजबूत पकड आहे. स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक मालक यांच्यापासून आतापर्यंत परिचारक कुटुंबानं नगरपरिषद पंढरपूर निवडणुकीत वर्चस्व मिळवत एकहाती सत्ता राखण्यात यश मिळवलंय. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून पंढरपूर नगरपालिकेवर प्रशासक असून शहर व तालुक्यातील राजकारणात अनेक नाट्यमय घडामोडी घडल्यानं परिचारक विरोधकांचं वर्चस्व वाढल्याचं दिसून येत आहे. परिचारक विरोधक म्हणून पंढरपूर नगरपालिकेवर सत्तेत जाण्यासाठी आमदार अभिजित पाटील, मोहोळचे आमदार राजू खरे, मनसे नेते दिलीप धोत्रे आणि भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिल सावंत ही मंडळी पंढरपूर नगरपालिकेवर परिचारक विरोधात झेंडा फडकवायचाच या तयारीनं कामाला लागली आहेत. परंतु परिचारक गटाकडून देखील जोरदार तयारी चालू असल्याचं पाहावयास मिळत आहे. वरवर मुरब्बी परिचारक गट शांत दिसत असला तरी आतून अनेक मातब्बर नेत्यांना आपल्या गटात प्रवेश देऊन या निवडणुकीत हम भी किसी से कम नहीं हे दाखवत या अगोदर अनेक स्थानिक नेत्यांना आपल्या गोटात सामील करून चुणूक दाखवली आहे. मात्र पंढरपूर नगरपरिषद निवडणुकीत पक्षीय राजकारणापेक्षा गटात तटाच्या राजकारणाला ऊत येणार असल्यानं हे वेगवेगळ्या विषयांवर एकमत होऊन परिचारक विरोधी गट एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. का मुरब्बी राजकारण म्हणून परिचारक गट पंढरपूर नगर परिषदेवर झेंडा अबाधित ठेवून विरोधकांना कात्रजचा घाट दाखवत त्यांच्या महत्त्वाकांक्षी स्वप्नांवर पाणी फिरवणार हे येणाऱ्या काळातच दिसून येईल.